श्री, कलरचे नावं सांग. तुझ्या बेल्टमधल्या कलरचे मला त्या मण्यांचे नावं सांगशील? हां, सांग बरं पाहू. निळा कलर कुठे? Very good. आणि नंतर भगवा, भगवा रंग कुठे आहे बाळा? भगवा दाखव. हात काढ. हां, बरोबर. नंतर गुलाबी रंग पहा बरं कुठे? दाखव मला हात काढून. हात दाखव. कुठे दाखव बोटानं. नंतर हिरवा दाखव बरं. हिरवा झाडांचा रंग हिरवा कुठे आहे ग? हिरवा हिरवा झाडांचा रंग नीट पहा कुठे? हो. नंतर हळदीचा रंग दाखव गं ताई मला. हळदीचा पिवळा रंग. बरोबर. आणि पांढरा रंग दाखव. पांढरा, दुधासारखा पांढरा दाखव बरं. कुठे? हात काढ, हात काढ, हात काढ. हो. नंतर कोणता राहिला? जांभळा पाहू दे. जांभळा दाखव. तुझ्या लगोरचे रंग सांगा बाळा मला. गुलाबी दाखव. तो पोपटी रंग. भगवा. कोणाचा झेंडा आहे भगवा पिल्लू? मोठ्या मोठ्यानं सांग. शिवाजी महाराजांच्या भगव्याचा रंग आहे तो. बर. आणि लाल कोणता आहे पाहू दे बरं. बरोबर. निळा.
डार्क निळा, डार्क डार्क माहिती ना तुला? गडद रंगाचा निळा कोणता दाखव बरं. गडद गडद कोणता आहे? हां, नंतर कोणता राहिला त्याच्यामध्ये? फेंट फेंट आकाशी रंग दाखव निळा, स्काय ब्ल्यू. तो बरोबर. त्याच्यामध्ये पांढरा आहे का गं बाळा? पांढरा लगोरमध्ये पांढरा आहे का? लगोरमध्ये तुझ्या बघ बरं, लगोरमध्ये लगोरमध्ये पांढरा रंग, लगोरमध्ये पांढरा रंग कोणता आहे? हाताने दाखव, सगळं डोळ्याला लागेल. हो हो बरोबर, खूप छान.